मी ह्या टॉपवर कोणती jeans घालू, फ्लेअर jeans घालू, स्लिम jeans घालू, मॉम jeans घालू का कुठली jeans घालू? खूप व्हरायटी आलेल्या आहेत, खूप ट्रेंड्स आलेले आहेत आणि खूप कन्फ्युजन होतं की कुठल्या टॉपवर कोणती jeans घालायची किंवा कोणत्या ट्रेंडिंग अशा jeans आलेल्या आहेत. हे सगळं कन्फ्युजन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे किंवा दूर करणार आहे. ह्यामध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल, कोणत्या jeans आलेल्या आहेत, कोणत्या jeans ट्रेंडिंग आहेत आणि कोणत्या टॉपवर कोणती jeans घालायची हे सुद्धा मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो यस, ह्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो यस, सगळ्या गृहिणींना किंवा आपल्या वुमन्सना आजचा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. कारण काय झालेलं आहे, jeans खूप ट्रेंडिंग आलेले आहेत आणि कोणत्या टॉपवर कोणती jeans घालायची ह्याचं कन्फ्युजन आपल्याला सुद्धा असतं. हे सगळं कन्फ्युजन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर दूर करणार आहे किंवा शेअर करणार आहे की कोणत्या जीन्सवर कोणता टॉप घालायचा. चला मग स्टार्ट करू. तर पहिली jeans आहे ती म्हणजे स्लिम फिट jeans. आणि स्लिम फिट jeans बहुधा सगळ्यांकडे असतेच असते आणि आजकाल असं झालेलं आहे की सगळ्यांना jeans घालणं खूप कम्फर्टेबल वाटत असतं, त्यामुळे सगळ्या गृहिणींकडं, सगळ्या वुमन्सकडं jeans ही असतेच आणि त्यामध्ये त्यातल्या त्यात स्किन फिट jeans ही असतेच असते. स्किन फिट jeans आता ही जसं नाव आहे त्याचप्रमाणे आहे, स्किनला फिटिंग बसणारी स्ट्रेचेबल अशी ही स्किन फिट jeans असते. ज्याला आपण जे असे मी टॉप घातलेले आहेत फिटिंगचे किंवा स्लिम फिटचे, अशा टॉप्सवर खूप मस्त अशी स्लिम फिट jeans वाटते. लूज टॉपवर सुद्धा खूप छान अशी स्लिम फिट jeans वाटते. ही थोडीशी स्ट्रेचेबल असते, कम्फर्टेबल असते, त्यामुळे खूप सुंदर आणि छान दिसते आपल्याला. त्यानंतर शर्ट्सवर सुद्धा ही तुम्ही jeans घालू शकता. शॉर्ट टॉपवर, शॉर्ट कुर्तीजवर खूप मस्त अशी ही स्लिम फिट jeans जाते. त्यामुळे बहुधा वुमन्सची फेवरेट अशी स्लिम jeans असते आणि प्रत्येकीच्या कबर्टमध्ये अशी एखादी तरी स्लिम फिट jeans असायलाच हवी. त्यानंतरची jeans आहे ती म्हणजे jogger jeans. Jogger jeans. Jogger jeans म्हणजे काय, जसं आपण पायजमा घालतो ना अगदी तसंच खूप कम्फर्टेबल मस्त अशी दिसणारी ही जॉगर jeans आहे. ह्यावरती तुम्ही टी शर्ट्स घालू शकता, शर्ट्स घालू शकता. अतिशय कम्फर्टेबल मस्त, अगदी दिवसभर जरी घातली तरी खूप छान वाटते अशी ही जॉगर jeans आहे. आणि तुम्ही कुठेही जाताना अशी एखादी jeans घालू शकता, त्यावरती मस्त मस्त असे टी शर्ट्स घालू शकता, शर्ट्स घालू शकता. दिसताना खूप मस्त आणि कम्फर्टेबल वाटतं. त्याप्रमाणे स्किनी फिट जे आपले टी शर्ट्स असतात ते सुद्धा यावरती घातले तर नक्कीच खूप छान असा लुक तुमचा येऊ शकतो. त्यानंतरची jeans आहे ती म्हणजे बॉयफ्रेंड jeans. आता तुम्ही म्हणाल सारिका बॉयफ्रेंड jeans म्हणजे बॉयफ्रेंडची का? असं नाही आहे. ही jeans थोडीशी लूज असते, थोडी बॅगी असते, त्यामुळे ह्या जीन्सला बॉयफ्रेंड jeans असं म्हटलं जातं.
ह्या बॉयफ्रेंड जीन्सवर तुम्ही टॅन टॉप किंवा स्किन फिट टॉप असे तुम्ही टॉप्स नक्की घालू शकता. खूप मस्त दिसते आणि खूप कम्फर्टेबल मस्त अशी दिसणारी ही बॉयफ्रेंड jeans आहे. अशी jeans तुम्ही नक्की यूज करू शकता. नंबर 4 आहे स्ट्रेट किंवा सिगरेट jeans. आता सिगरेट jeans म्हणजे काय, जशी आपली स्लिम फिट jeans असते त्या टाईपमध्येच पण थोडीशी लूज असते, त्यामुळे ह्याला सिगरेट jeans असं म्हटलं जातं. खूप कम्फर्टेबल, छान आणि स्टायलिश अशी पॅन्ट दिसते. ह्यावरती नक्कीच तुम्ही कुर्तीज घालू शकता, शर्ट्स घालू शकता, अगदी टी शर्ट्स घालू शकता, स्किन फिट टी शर्ट्स घालू शकता. खूप मस्त दिसते, थोडीशी लूज असते त्यामुळे कम्फर्टेबल असते आणि दिसताना ही स्टायलिश आणि खूप छान वाटते. त्यामुळे अशी तुम्ही नक्कीच jeans स्टाईल करू शकता. त्यानंतरची jeans आहे ती म्हणजे बूटकट jeans आणि 60 आणि 70च्या दशकातली जी jeans पुन्हा एकदा ट्रेंडमध्ये आलेली आहे ती म्हणजे बूटकट jeans. आणि बूटकट jeans कशी असते तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल. पूर्ण अशी स्लिम असते आणि खाली फ्लेअर आणि त्याला कट असतो, त्यामुळे ही खूप मस्त वाटते. स्किन फिट टॉपवर, शर्ट्सवर, टी शर्ट्सवर सुद्धा तुम्ही ही मस्त अशी स्टाईल करू शकता. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या अशा ह्या jeans तुम्हाला मिळून जातील आणि खूप सुंदर अशा पॅन्ट दिसतात, कम्फर्टेबल असतात, त्यामुळे खूप मस्त आणि स्टायलिश अशा ह्या पॅन्ट वाटतात. वरती तुम्ही पेप्लम टॉप जे असतात ते सुद्धा घालू शकता. पेप्लम टॉप कसे असतात, अगदी बुटकट jeans सारखेच, म्हणजे वरतून फिटिंगमध्ये आणि खाली फ्लेअर असतो, थोडेसे फुगीर असतात. तसेच अगदी जे पेप्लम टॉप आहे ते तुम्ही बुटकट जीन्सवर ट्राय करू शकता आणि हे खूप मस्त वाटतं, खूप स्टायलिश वाटतं. सो यस, 60 to 70च्या मधली जी बुटकट jeans आहे ती सुद्धा एकदा ट्रेंडमध्ये आलेली आहे आणि तुम्ही नक्की ती ट्राय करू शकता. त्यानंतरची jeans आहे ती म्हणजे फ्लेअर jeans आणि माझी सगळ्यात फेवरेट म्हणाल तर फ्लेअर jeans आहे. अतिशय कम्फर्टेबल, खरंच घातल्यानंतर असं अजिबात वाटत नाही की jeans घातली आहे. फ्लेअर jeans खूप कम्फर्टेबल आहे आणि दिसताना सुद्धा खूप मस्त अशी दिसते. त्यावर तुम्ही स्किन फिट टॉप स्टाईल करू शकता, शॉर्ट कुर्ती स्टाईल करू शकता, शर्ट स्टाईल करू शकता, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट स्टाईल करू शकता. खूप मस्त कम्फर्टेबल आणि स्टायलिश अशी ही jeans आहे. ह्यावरती तुम्ही जर शूज स्टाईल केले तर खूप मस्त आणि युनिक असा लुक येतो. सो यस, अशी तुम्ही jeans नक्की ट्राय. सो यस, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे कोणत्या जीन्सवर कोणता टॉप घालायचा आणि कुठल्या jeans ट्रेंडिंग आहेत. खूपदा असं कन्फ्युजन होतं की माझ्याकडे jeans आहे पण त्याच्यावर टॉप कसा घालू, आणि हे कन्फ्युजन नक्कीच आता दूर झालेलं असेल. तुम्हाला सुद्धा हा आजचा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरला असेल, छान वाटला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. छान छान अशा कमेंट्स करताय त्याबद्दल सर्वांचं thank you. खूप भरभरून प्रेम देताय त्याबद्दल सुद्धा thank you. असंच प्रेम देत राहा जेणेकरून मी सुद्धा खूप छान छान असे व्हिडिओज बनवत जाईल. So yes, bye bye.